राहुल गांधींचा डबल धमाका, रायबरेली जिंकली आणि वायनाडमध्येही मोठी आघाडी. लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी यांनी डबल धमाका केला आहे. राहुल गांधी हे रायबरेली मतदारसंघातून विजयी झाले आहेत. राहुल गांधी यांनी भाजपच्या दिनेश प्रताप सिंह यांचा तब्बल 3,90,000 मतांनी पराभव केला. तर राहुल गांधी यांनी वायनाडमध्येही मोठी आघाडी घेतली आहे. राहुल गांधी यांना लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आहे. रायबरेली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या गोट्यात जल्लोष पाहायला मिळत आहे. राहुल गांधी तिसरी पिढी म्हणून रायबरेली लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत उतरले होते. रायबरेलीतील विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी विजय जल्लोषात साजरा केला आहे. रायबरेली निकालामुळे काँग्रेसला संजीवनी मिळाली आहे. दरम्यान वायनाड लोकसभा मतदारसंघात राहुल गांधी यांची विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. राहुल गांधी यांनी केरळच्या वायनाडमधून 3.54 लाख मतांनी आघाडी घेतली आहे.